माळविहीरवासियांच्या दिव्यांमुळे बारव संस्कृतीचा प्रकाश. महाशिवरात्रीला राज्यभरात चव्वेचाळीस बारवांचा दीपोत्सव. विदर्भातील नऊ पैकी एक बुलढाण्यातील माळविहीरमध्ये. बुलढाणा महाराष्ट्र बारव मोहीम अंतर्गत महाशिवरात्रीला संपूर्ण महाराष्ट्रभरात चव्वेचाळीस बारवांची दीपोत्सवासाठी नोंदणी करण्यात आली होती. यापैकी विदर्भातून एकूण नऊ बारवांचा सहभाग होता. माहीमपूर, वडोदा, नागपूर, परभणी जिल्ह्यातील चारठाणा, सेलू, बीड, रायगडमधील उडदवणे, जिजाऊंच्या पाचाड येथील वाड्यातील बारवासह हा दीपोत्सव एकाच वेळी साजरा करण्यात आला. बुलढाणा शहराला अगदी लागूनच असलेल्या तसेच शहराचाच भाग बनलेल्या माळविहीर या गावामध्ये प्राचीन बारवाचा दीपोत्सव सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या निमित्तानं गावकऱ्यांनी श्रमदानातून शिवमंदिर परिसर स्वच्छ केला. परिसरातील सर्व केरकचरा दूर करून प्राचीन बारव गाळमुक्त केली आणि ती रांगोळी व फुलांनी सुशोभित केली. सोनेरी प्रकाशाने न्हाली बारव. गावातील प्रत्येकाने आपल्या घरून दिवे आणून संपूर्ण बारव व मंदिर परिसर दिव्यांनी झगमगीत केला. यावेळी हा प्रसंग अतिशय मनमोहक दिसत होता. ती प्राचीन बारव दिव्यांच्या सोनेरी प्रकाशाने जणू सोन्यासारखीच चमकत होती. गावकऱ्यांनी दिंडीच्या माध्यमातून या सोहळ्याचं स्वागत केले. भजन कीर्तनाच्या गजरात हा परिसर दुमदुमून गेला होता. मान्यवरांची उपस्थिती. महाराष्ट्र बारव मोहीम टीम बुलढाणा यांनी या कार्यक्रमास उपस्थिती लावली. संजय खांडवे व प्रमोद टाले यांनी यावेळी गावकऱ्यांना संबोधित केले. कार्यक्रमाचे संचालन टेकाळे यांनी केले तर आभार सतीश आडवे यांनी मानले. यावेळी जय भोले संस्थान माळविहीर व विश्वस्त संजय आडवे, विनोद आडवे, अरविंद आडवे, मोहन आडवे, सोहम तायडे, सदाशिव आडवे, मदन आडवे, विश्वासराव देशमुख, नितीन जाधव, शालिकराम आडवे, कौतिक आडवे, विजय आडवे, देविदास आडवे, प्रदीप चव्हाण, पवन आडवे, भारत गव्हाणे व समस्त गावकरी मंडळींनी परिश्रम घेतले. तसेच राजेंद्र धोंडगे, विजय बावस्कर, किशोर पवार, गजानन पडोळ, उमेश तायडे, प्रभाकर काळवाघे, विठ्ठल इंगळे, अनिरुद्ध खानझोडे, हरी अंभोरे, अमोल मेंढे यांची प्रमुख उपस्थिती होती.
महाराष्ट्र बारव मोहीम अंतर्गत माळविहीर, बुलढाणा जिल्ह्यातील एक छोटंसं गाव की जे बुलढाणा शहराला लागून आहे, या गावामध्ये ही सुंदर अशी बारव आणि प्राचीन शिवमंदिर गावकऱ्यांच्या साह्यानं, गावकऱ्यांच्या जनजागृतीतून त्यांनी ही बारव संपूर्ण गाळमुक्त केली आणि इथे स्वच्छता घडवून आणून महाराष्ट्र बारव मोहीमच्या माध्यमातून महाशिवरात्रीस एक भव्य असा दीपोत्सव या ठिकाणी झाला. संपूर्ण गावातील गावकरी मंडळी तसेच महिला मंडळी या मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होत्या आणि येणाऱ्या काळामध्ये या बारवेचं जतन आणि संवर्धन करू अशी त्यांनी या ठिकाणी शपथ घेतली आणि अतिशय सुंदर असा कार्यक्रम या ठिकाणी पार पडला.